शेतकऱ्यांसाठी एकोणीस जानेवारीला तुपकरांनी रेल्वे रोको आंदोलनाचा इशारा दिला होता पोलिसांनी रविकांत तुपकरांना अटक केल्यानंतर कार्यकर्ते आक्रमक झाले असून खामगाव बुलढाणा रोडवरील वरवंड फाटा इथे स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी टायर जाळून निषेध केलाय तर यावेळी रविकांत तुपकर तुम आगे वडो हम तुम्हारे साथ है नहीं चलेगी नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी अशा घोषणाही देण्यात आल्यात मालकापूर रेल्वे स्टेशनच्या रेल रोको आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सन्मान्य शेतकरी नेते रविकांत तुपकर साहेबांना त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने अटक केलेली आहे या अटकेच्या निषेधार्थ आम्ही बुलढाणा खामगाव मेन हायवेवरती टायर जाऊन या ठिकाणी निषेध केलेला आहे जर सरकार या पद्धतीनं शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असेल तर सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे पोरं हे कदापी सहन करणार नाही उद्या होणारं आंदोलन हे गनिमी काव्याने त्या ठिकाणी आंदोलन होणार आहेच परंतु अशा पद्धतीनं वारंवार रविकांत तुपकर एकमेव आहे तो वारंवार संबंध महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सोयाबीन कापटाचा प्रश्न आवाज उठवत असताना पोलीस प्रशासनाकडून वारंवार सरकारकडून त्यांची अटक देखील होत आहे परंतु या अटकेचा आता निषेध म्हणून सबंध बुलढाणा जिल्ह्यातील दिल शेतकऱ्यांचे पोरं आता रस्त्यावर उतरत आहे ठिकठिकाणी जाळपोळ होत आहे ठिकठिकाणी बस गाड्या फोडल्या जात आहे मी तुम्ही सरकारला या ठिकाणी एकच सांगतो की रविकांत तुपकरां जर आताच्या शणी ताबोडतोब त्या ठिकाणी सुटका केली नाही तर सबंध महाराष्ट्र जलताना या सरकारला बघायला मिळेल तेवढ्या या निमित्ताने सांगतो